प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रामनवमी आहे. पिंपळगावची रामनवमी संपूर्ण महाराष्ट्रात सुपरिचित आहे. पिंपळगावामध्ये संत, महंत, कीर्तनकार, वारकरी संप्रदायाचे अतिशय खूप मोठमोठी आणि चांगली चांगली माणसं आहे आणि विचारांनी खूप मोठं गाव आहे. या गावच्या रामनवमीचा उत्सव उद्या म्हणजे रविवारी होतोय. आपल्यासोबत गावच्या यात्रा कमिटीचे पंकज वऱ्हाडी आहेत, बाकीचे सगळे मान्यवर आहेत. आपण जरा अध्यक्षांशीच बोलूया. अध्यक्ष महोदय, काय सांगाल, यंदाच्या वर्षी रामनवमीचं नियोजन कशा पद्धतीनं आहे, काय तुम्ही सांगाल?
वाणी साहेब नमस्ते. प्रथमतः सर्व यात्रा करूनला आणि जे ग्रामस्थ येणारे, पाहुणे मंडळी येणारे त्यांना माझा जय श्रीराम. यावर्षी आपण सालाबादप्रमाणे म्हणजे रामनवमी उत्सव वर्षानुवर्ष 147 वर्ष झाले आपल्या राम जन्मोत्सव साजरा होतो आणि अति उत्साहात म्हणजे पिंपळगावचे सर्व ग्रामस्थ असतील, एवढी तरुण मंडळी, सगळी यात्रा कमिटी असेल, गावखाता असेल, ट्रस्ट असेल, या म्हणजे दरवर्षी किंवा तुमच्यासारखे सर्व पत्रकार मित्र असेल यांच्या संयुक्त विद्यमाने आपण रामजन्मोत्सव साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे पाडव्याला आपला सप्ताह बसलेला आहे. रोज त्या सप्त्यानंतर जे पंक्तीदार आहेत ते जेवण घालतात. त्या त्या पंक्तीदारांचे अति उत्साहाच्या वातावरणात जेवणाच्या पंक्ती होतात. कीर्तन आतापर्यंत झाली. आजचा सहावा दिवस आहे. आजची कीर्तन सेवा खालकर महाराजांची. उद्या रामजन्मोत्सव आहे. सकाळी आपला जो नेहमी असतो हारतुरे मिरवणूक, जी तरुण मंडळी आपल्या गावातील, ती अतिशय शांततेपणे ती मिरवणूक होती. 10 वाजता आपलं रामजन्मोत्सवाचं कीर्तन होतं. 11:45 38चा आपला देवजन्म आहे. देवजन्म झाल्यानंतर जो प्रसाद आहे, म्हणजे जे कोण पाहुणे असतील आपले मुंबईकर, पुणेकर, सर्व जे ग्रामस्थ यांच्यासाठी गावातून महाप्रसाद असतो. जे आपल्या देणग्या वर्गणी असतात याच्यातून हा आपण सप्ताह उत्साह साजरा करतो. संध्याकाळी नाटक आहे, म्हणजे जे आपल्या गावची परंपरा आहे, मनोरंजन, जे पिंपळगावची परंपरा आहे, जे जुन्या जाणकारांनी, जे नाटककार आहे मुंबईचे, जे सिनेमा अभिनेते सगळे असतील, त्यांच्या संयुक्त विद्यमानात रिटर्न म्हणजे रिटर्न यदा कदाचित रिटर्न असं सुंदर नाटक 9 ते 11 आहे.
मनोरंजन.
सालाबादप्रमाणे दरवर्षी आपण लहान मुलांचा जो सत्कार समारंभ किंवा गुणगौरव करतो ज्या मान्यवरांचा, कोणी 10वी 12वी असेल किंवा जे पदवीधर असेल, कलागुणांना वाव देणारे या लोकांचा आपण सन्मान करतो. तो 9 ते 8 ते 9:30 पर्यंत आपण तो कार्यक्रम आहे. आणि दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन आहे. तरुण मंडळींनी जे दरवर्षी या ऑर्केस्ट्रा ठेवला जातो तो ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे. असा आपली रामनवमी चांगल्या वातावरणामध्ये, उत्साहामध्ये सगळ्या तरुण मित्र गावाच्या यांनी साजरी होत आहे. मला विनंती सर्वांना एवढीच करायची, दरवर्षीप्रमाणे जसा आपला सप्ताह होतो, यात्रा होती, सर्व गावचे असतील, मुंबईकर असेल, पुणेकर असेल किंवा तालुक्यातले सर्व मान्यवरांना आज जवानी साहेब आम्ही सगळ्यांना जाऊन हँडवेल दिले.
जे कोणी येणारे पाहुणे असेल यांचा आदरातिथ्य होईल. काही त्रुटी राहिल्या.
कोणाकोणाला बोलवलंय?
आपल्या तालुक्याचे आहे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना बोलवले, आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांना बोलवले, आपल्या तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांना बोलवले, आपल्या तालुक्याचे विघ्न सहकारी सरकारचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, तसेच भाजपा नेत्या आशाताई बुचके असतील, आपले जिल्हा परिषद सदस्य गुलाब पारखे असतील, संतोष नाना असतील, विकास भाऊ असेल, अरुण पारखे साहेब असतील, बाबूभाऊ पाटे असतील, हे म्हणजे जे आपल्या गावाला नेहमी सहकार्य करतात, ज्यांच्यामुळे ती मान्यवर आल्यानंतर आमच्या गावच्या विकासाला जे जे हातभार लावतात अशा व्यक्तींना आपण दरवर्षी बोलवत असतो. त्यांना यात्रा कमिटीने आज जाऊन हँडओव्हर दिलेले आहे.
पिंपळगावचा एक ऐतिहासिक वारसा आहे. पूर्वी ललित व्हायचं, ऐतिहासिक नाटकं व्हायची, आता मात्र बराचसा बदल झालेला आहे.
मी काही लय मोठा माणूस नाही साहेब, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून उभा राहिलेलो माणूस आहे. माझं काय कुठं कौटुंबिक काय, मी काय कुठं राजकीय पाठबळ किंवा गावात माय आजा पंजाचं काय माझं वलय नव्हतं. मी तुमच्या सारख्या लोकांमधून कार्यकर्ता किंवा तुमच्या सारख्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मी कार्यकर्ता म्हणून उभा राहिलेलो आहे. आणि गावातील मी सरपंच झालो. आज यात्रा कमिटीचा 4 वर्ष झाला अध्यक्ष आहे. खंडोबा मंदिराच्या कमिटीने अध्यक्ष केले. ही लोकांची भावना आहे आणि त्या भावनेतून देवाची आवड आहे, एक रामरायाची सेवा करायची संधी भेटती, या हेतूने मी काम करतोय. आज रक्तदान शिबिर आहे, उत्साह आहे, तरुणांनी चांगलं काम केलंय, आपल्याला काम करायचंय. मग मंदिरावर ट्रस्टवर कोणी असू, अध्यक्ष असू, ट्रस्टी असू किंवा गावातला कोणताही कार्यकर्ता असू, एक मंदिर व्हावं ही आमची इच्छा आहे. आणि मंदिरासाठी आम्ही तन मन धनाने तुमच्यासोबत आहे. माझी एकच विनंती आहे, जर तुम्ही नाही पुढाकार घेतला तर मतभेद अख्खा तालुका तुमचा ऐकतो, तर गाव काय मला वाटत नाही वाणी साहेबांचं ऐकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तळमळीन जर काही जर नियोजन केलं तर हे काय गैरसमज आहे, मी म्हणणार नाही मतभेद आहे, शेवट हे गैरसमज आहे, थोडे मतभेद नाही, गैरसमज आहे. ते गैरसमज जर तुम्ही सगळ्यांचे दूर केले, मंदिर 2025 ला उभं राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आता मला सांगा, उद्या रामनवमी आहे, दुसऱ्या दिवशी काला आहे, नंतर खंडोबाची यात्रा आहे.
हम्म. हा.
गावचं गावपण एकोपा टिकावा म्हणून तुम्ही गावकऱ्यांना, यात्राप्रेमींना काय आव्हान कराल?
मी एवढंच आवाहन करीन सर्व ग्रामस्थांना, तरुणांना, गावचे जे आपले गाव खात्याचे कार्यकर्ते, ट्रस्ट असेल किंवा सर्व कार्यकर्ते असेल, आज तरुण आमची यात्रा कमिटी असेल, जे काय झालं ते विसरून आज प्रभू रामाची जर आपण 147 वर्ष आपल्या पूर्वजांनी आपल्याला घालून दिलेली पिढी आहे आणि त्याच पावलावर पावून आपण चाललं पाहिजे. हबप पुंडलिक अण्णा खांडगेंचा वारसा आपण जपून हा उत्सव साजरा करतो. अण्णांची आठवण प्रत्येक कार्यक्रमाला येत असते आणि ती आल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांचं तेवढं योगदान आहे. आपण त्या योगदानात एवढं पामर नाही आपण का त्यांच्या योगदानात आपण सहभागी होऊ शकतो. सगळ्यांनी विसरून शेवट त्या लोकांनी एवढं योगदान देऊन जर गाव उभं केलंय ते जोपासण्याचं काम आपलंय.
आणि ते आपण जोपण्यासाठी सर्वांनी एकत्र या. कोणाचं जर काही चुकत असेल, काही कोणाची दिलगिरी व्यक्त कराय, मी स्वतः सगळ्यांची माफी मागतो. आणि साहेब तुमच्याबरोबर मी येईन, सगळ्यांना आपण विनंती करू. पण राम जन्मोत्सव चांगल्या प्रकारे साजरा होणाऱ्याची तिथं काय अडचण नाही, पण मंदिर होण्यासाठी गावाने एकत्र आलं पाहिजे. ज्याने त्यांनी ज्या देणग्या जाहीर केल्या त्या दिल्या पाहिजे, ज्याच्या त्याच्या मानसी वर्गणी त्या दिल्या पाहिजे. आपल्या महिला बाळ आहे किंवा माझी बहीण आहे, माझी आत्या आहे, माझे पाहुणे यांची देणगी ज्यांनी त्यांनी गावात आणली पाहिजे. कारण आपल्या कुटुंबात आपल्या गावात प्रथा आहे का आपल्या ज्या आत्या आहे, आपल्या ज्या बहिणी बाळा आहे, ज्या लग्न होऊन गेल्या त्या देणगी देतात. आपण सर्वांना जर आवाहन केलं तर 100% ते आपल्या मंदिरासाठी देणगी देतील. हा मंदिर लवकरात लवकर पूर्ण होईल एवढंच आवाहन मी सर्व ग्रामस्थांना करतो. यात्रेसाठी सर्वांनी या, चांगल्या प्रकारे यात्रा उत्सव साजरा करू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो, धन्यवाद.
आता आपण समाजामध्ये काम करत असताना आपापलं ज्ञान वापरतो, आपली कला वापरतो. तुम्ही एक तरुण आहात, होतकरू आहात, तुमचं सुद्धा समाजामध्ये एक चांगलं नेतृत्व निर्माण व्हायला लागलंय. रामनवमी उद्या आहे, तुमच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा आहे, हातामध्ये हे सगळं सोनं दिसतंय, हे कशाचं लक्षण?
कपडे बी ह्याची घातली पाहिजे माझ्या सोन्याची.
हे बघा, असं काय नाही, एक सोन्याची मला आवड आहे, एक गुंतवणूक होती ना, आपलं एक आवड म्हणून एक यात्रा उत्सव असन काय असन, आपण सोनं एक आकर्षण म्हणून म्हणणार नाही, एक आपलं ते देणं म्हणजे सोनं म्हणजे आवड नाही म्हणता येणार, आपण त्याचं भाग्य मानतो, सोनं शुभ लक्ष मानतो.
आवड म्हणून
त्याच्यातून काही घटना घडायची असेल किंवा त्याच्यातून आपल्याला ऊर्जा मिळते. असं काही आता ज्याचं म्हणणं घ्या बघा, घेणारी लोक कशी घेतात, कोण म्हणतं शोभेसाठी घालतं, कोण म्हणतं आता कोण
म्हणजे पाहणाऱ्याचा दृष्टिकोन चांगला असायला हवा.
लहानांपासून
सोनं इन्व्हेस्टमेंट म्हणून घालतं. मला आवड आहे, मी आपल्या सणावाराला असं केलं सोनं म्हणून घालतो.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे प्रत्येकाचा आदरच करतात पंकज भाऊ. त्याच्यामुळं ते कोणाला त्यांना कोणीच तोडून बोलत नाही. ते प्रेमाने आता ते काय म्हटले, माफी मागतो. ते प्रत्येकाला मिळून मिसळून राहणारा युवक आहे, माझा मित्र आहे जवळचा, त्याच्यामुळे ते त्यांचं काम.
भविष्यकाळात गावचं सरपंच करायचं का?
लोकनियुक्त 100%.
100%.
ते राहिले उभे, त्यांनी पाय धरले तर आम्ही त्यांच्या मागे पळणार नाही, तर त्यांनीच पाय नाही धरले तर कसं काय करायचं?
पाय नाही तर मी
आता तुम्ही
पाय धरतो.
आपण सोन्याच्या दागिन्यावर बोलत होतो. आपल्या गावचा एक कार्यकर्ता सोन्या नावाचा,
मग
हा,
आज तो आपल्यात नाही, काय भावना?
100% आठवण सोन्याची प्रत्येक क्षणाला. राकेशला विचारा, बाळासाहेब आम्ही ग्रामपंचायत असताना सोन्या आमच्याबरोबर होता. मी 2.5-3 वर्ष सरपंच पद भोगलं, माझ्यानंतर सोन्या झाला, सोन्यानंतर बाळासाहेब झाले. मी बाळासाहेबाला त्या दिवशीच उदाहरण दिलं. आज गावागावात आपण बघा, अविश्वासाचे ठराव येतात, गैरसमज होतात, एकत्र बोर्डे असती, किती अडचणी होतात. पण आमच्या काळात अख्ख्या गावाला माहिती काय कामं झाली, कशी झाली, कशी आम्ही एकत्र होतो. मतभेद आमच्यात होते, पण विकास कामाला आम्ही सगळे बरोबर होतो.
कोणत्याही गोष्टीत तुम्हाला नेत आहे त्यात तुम्ही सुद्धा आम्हाला सहभागी होते, गाव होतं, सगळी यात्रा म्हणजे गावचे नागरिक होते, ज्येष्ठ श्रेष्ठ होते, जे पदाधिकारी जे गावात नेहमी सहभागी असतात, या लोकांना धरून आम्ही गावचा विकास केला. आम्ही कधी या कोणचा अवमान नाही केला, केला झाला असेल तर तो चुकून मी दिलगिरी व्यक्त करतो. मला काय भविष्यात कुठं काही सरपंच व्हायचं नाही, मी आज तुम्हाला सांगतो, कारण मला माझा व्याप आहे, व्यवसाय आहे, माझा भाऊ माझ्या मागे उभा आहे म्हणून व्यवसाय चांगला चालतो. भविष्यात मला डेव्हलपमेंटची गरज आहे. शेवट काय आहे, तुम्ही फायनान्शियली स्ट्रॉंग असेल तर तुम्ही हे मदत कार्य करू शकता. आज मी इथं उभा आहे, खर्च आहे 2 रुपये तरुणांना न्यावं लागतं, गाडी आहे, डिझेल आहे, स्वतःचा पदरचा खर्च आहे. हे जर मी जर सक्षम नसेल तर हे करू शकत नाही. शेवट आर्थिक दृष्टी हे आपण सक्षम राहिलं पाहिजे या मताचा मी तरुणांना सुद्धा आवाहन करतो, राजकारणात येताना आपण सक्षम झालं पाहिजे साहेब. कारण जर तुम्ही सक्षम नसाल तर खर्च करू शकत नाही आणि कोणतीही गोष्ट खर्चाशिवाय नाही. खर्च म्हणजे काय पार्ट्या बिट्या दिल्या नाही पाहिजे, पण किरकोळ कारकोळ कुठं जायचं झालं, ठराव द्यायचा झाला, कुठं प्रांत ऑफिसला झालं, बीडीओला झालं, तर पंच ZPला झालं, या गोष्टी स्वतःची गाडी घेऊन 2 कार्यकर्ते घेऊन आपल्याला जायला लागतं. वेळ प्रसंगी त्याला चहा पाणी आपल्याला करायला लागतो. याच्यासाठी आपण स्वतः सक्षम पाहिजे, त्यावेळेस आपल्याला विकास करता येतो. उद्या भविष्यात काय तुम्ही जबाबदारी द्याल, गाव गाव म्हणून बरं का, मी वैयक्तिक कोण मी मोठा नाही, त्याबरोबर मी असणारे, तुम्ही ज्यापर्यंत माझ्या जबाबदारी देशाल, हे गावचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी गावची सेवा करीत राहील. आणि मला ती आवड आहे, मला काही मोठेपणा याची नाही, मला ती आवड लागलेली आहे, ती आवड गावाची काम करायची. गावाने मला सरपंच केले, तंटामुक्ती अध्यक्ष केले, आता यात्रा कमिटीचा अध्यक्ष केले, वाणीमळ्याचा 2 मळा या खंडोबा कुलस्वामी खंडोबा मंदिराचा मी अध्यक्ष झालो.
कुलस्वामी कुलस्वामी म्हणून.
आता त्या लोकांनी मला केले, एवढं भरभरून प्रेम दिले, त्याच्यामुळे अजून काही मला लय अपेक्षा नाही. हेच प्रेम गावाने जर ठेवावं, गावाची मी सेवा करीत राहील, एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो.
पिंपळगावच्या रामनवमीचा जो इतिहास आहे तो सुमारे 150 वर्षापूर्वीचा आहे. ह्या पिंपळगावामध्ये वारकरी संप्रदाय खूप मोठा आहे. या गावामध्ये आमचं पिंपळगावचं भूषण पंकज महाराज गावडे त्यांचं नेतृत्व कर्तृत्व खूप मोठं आहे. आमचे स्वर्गीय पुंडलिकांना खांडगे यांचं या गावासाठी काम खूप चांगलं राहिलेलं आहे. आमचे लगोवाणी मास्तर किंवा इतर सगळी मंडळी, ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश वराडे असतील, आमच्या सरपंच असतील किंवा सगळेच म्हणजे चुकून कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल गैरसमज व्हायला नको, हे सगळी मंडळी एकोप्याने गाव पुढे नेत आहेत. माझी गावकऱ्यांना, गावच्या पुढाऱ्यांना एक नम्र नम्र रामाच्या साक्षीनं विनंती आहे, जे काय आपल्यामध्ये मतभेद असतील ह्या सगळ्या मतभेदांना मोठमाती द्या, गावच्या विकासासाठी एक व्हा. ही भविष्यकाळातली पुढची पिढी आहे, ह्या पिढीला भविष्यकाळात गाव पुढे नेण्यासाठी सगळ्यांनी साथ द्या. उद्या रामनवमी आहे, रामनवमीच्या माध्यमातून सगळ्या मंडळींनो एक व्हा, एक जीवाने राहिले तर मंदिराचं काम लवकर पूर्ण होईल. आणि हे प्रभू रामा, तुझ्या पाया पडून सांगतो की सगळ्यांना सुबुद्धी दे, गावचं मंदिर लवकर होऊ दे आणि गावचा जो एकोपा आहे हा एकोपा कायम एक संघ राहू दे. पिंपळगाव असा आहे का ह्या पिंपळगावमधल्या कार्यकर्त्यांचे आजूबाजूच्या गावची लोक सल्ला घेतात.
आमचे पंकज महाराज संपूर्ण राज्यात नाही देशात त्यांचं नाव होतंय. आणि पिंपळगावमध्ये आपण जेव्हा पाहतो तो तुम्ही मी पाहायला मिळतं, खूप वाईट वाटतं. काही मतभेद असतील, मनभेद असतील, आमचं काही चुकत असेल आम्हालाही समजून सांगा, पण सगळ्यांनी एक व्हा, एक पेंडी झाली तर गावचा विकास खूप चांगल्या पद्धतीनं होतो. आपण सगळे रामनवमीच्या निमित्ताने एक होऊया, मंदिराचं बांधकाम पूर्ण करूया आणि गावचा विकास एकोप्याने पूर्ण करूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.